अठरा मार्च रोजी येथून येतून एक मे दोन हजार पंचवीस रोजी आज महाशुळे येथे समारोप होणार आहे गुंधुंनी भरलेलो महारालमध्ये समतेचा विचार संत महापुरुषांनी फेरला आणि म्हणून आजही महाराष्ट्रातला इथला अठरा पगड फारा भोर देणार ते आनंदाने राहत आहेत जीवन जगत आहे शिवरायांनी फुले आणि शाहूजींनी बाबासाहेब बांधलेल्या एकोब्याच्या सूत्रात हा अकरा पगड बारा वरून येणार मराठा बहुजन समाज अतिशय आनंदात एकमेकाच्या सुख दुःखात पुण्या जाणं नांदत आहे परंतु परिस्थिती पाहिली महाराष्ट्राची पण आपल्या सर्वांच्या लक्षात येईल महाराष्ट्र आज दंगल दृष्ट आपला लागलेला आहे पुण्या गोविंदाने हा अठरा मग बारा मराठा बहुजन समाज या प्रत्येक जातीमध्ये देश फेरण्याचं काम काही संकोची माणसं फेरीत आहे आणि म्हणून शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी दिलेला सत्तेचा न्यायाचा बंदुत्वाचा संविधानाचा जागर करत ही दिसाव्रथ यात्रा आपल्या गावामध्ये आलेली आहे मराठा महाराज

सामाजिक प्रबोधना बरोबरच सामाजिक एकोप्याच काम प्रबोधन केलेलं आहे मात्र तीर्थ शिंदखेड राजा येथे एकोशर जमिनी आणि समाज उद्योगी कामे युद्ध पातळीवर चालू आहे आपण आला तर आपल्याला शिदाव सृष्टी पाहायला मिळेल प्रशिक्षण केंद्र महिलांसाठी संरक्षण प्रशिक्षण केंद्र त्याचप्रमाणे महिला वारकरी शिक्षण संस्था असे अनेक समाज उपयोगी हो संशोधन संस्था जिल्हा उत्कृष्टी येथे युद्ध पातळीवर यांचं काम सुरू आहे येत्या बारा जानेवारी दोन हजार सव्वीस ला भोवताच या योजनेचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे हे काम आपल्या सर्व बहुजन समाजाच्या हिताचं मराठा सेवा संघ करीत आहे आज शिजाऊ रथ यात्रा आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक अर्जुनराव सर यांच्या संकल्पनेतून व संकल्पने महासचिव सौरभ प्रदा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली व आपल्या सहयोगातून सहकार्यातून आपल्या गावामध्ये आलेले आहे तिजा दर्शन द्या बाजूला शिवदान पेटी ठेवलेल्या आहे या होणाऱ्या जिजाऊ दृष्टीवरील समाज उपयोगी कामासाठी आपला सुद्धा हातभार लागला पाहिजे या जिजाऊ दृष्टीसाठी जिजाऊ रथ यात्रेसाठी युवधान शेतीमध्ये युवधान सापून एका ऐतिहासिक कार्याचे ऐतिहासिक कामाचे साक्षीदार व्हा ही नम्र विनंती जय जिजाऊ जय शिवराय तुमचं आमचं साथ काय जय जिजाऊ जय शिवराय